आज आपल्याला योगा दिवस आपण साजरा केला, त्याचे फोटो योग योग संगमवर आपल्याला अपलोड करायचे, ते कसे करतात या ठिकाणी आपण पाहूया. आणि त्याचं प्रमाणपत्र प्रमाणपत्र देखील त्या ठिकाणी आलेलं आहे, तो देखील आपण डाउनलोड करूया. याला या ठिकाणी मी टच करतो, याची link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. याला क्रोम ब्राउझरमध्ये त्याला ओपन करा. भाषा अगोदर सिलेक्ट केली, ती मराठी ठेवली समजण्यासाठी. या ठिकाणी संदर्भ क्रमांक आपल्याला टाकायचा आहे. संदर्भ क्रमांक कोणता? आपण जर आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन केलं असेल तर सर्वात शेवटी मी सांगितलेलं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा, म्हणजे त्या ठिकाणी संदर्भ क्रमांक दिलेला आहे वरती, तो संदर्भ क्रमांक या ठिकाणी टाका. मी माझ्या शाळेत संदर्भ क्रमांक या ठिकाणी टाकून घेतो. ज्या शाळेत रजिस्ट्रेशन केलं असेल त्याला संदर्भ क्रमांक या ठिकाणी टाकता येतो. या ठिकाणी माझा संदर्भ क्रमांक टाकून घेतो. संस्थेचा तपशील मिळवा, या हा जो दिसतो बघा, याला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी बघा माझी माहिती मी जी भरली होती काल परवा, ही जी माहिती भरली होती ती माहिती या ठिकाणी परत येऊन जाते. आता संस्थेचा तपशील सांगितलेले प्रमाणपत्रासाठी, या ठिकाणी संस्थेचं नाव म्हणजे माझ्या शाळेचं नाव टाकतो मी, आणि ठिकाण शाळेचं ठिकाण टाकतो, आणि सहभागी असलेले तपशील टाकतो. आणि या ठिकाणी पाच फोटो या ठिकाणी अपलोड करायला सांगितलेले आजच्या कार्यक्रमाचे, ते पाच फोटो या ठिकाणी मी अपलोड करतो. आणि प्रतिमा निवडा, याला जर आपण क्लिक केलं तर तो आपल्याला गॅलरी घेऊन जातो. या ठिकाणी मी क्लिक करतो, डन या ठिकाणी डन करतो. या ठिकाणी पाच फोटो आलेले बघा माझ्या शाळेचे. आता सर्व सादर करा, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. बघा तुम्हाला खात्री आहे का असं म्हटलेलं या ठिकाणी, याला होय सादर करा या ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी सबमिशन या ठिकाणी सबमिशन पूर्ण झालेलं आहे. आता या ठिकाणी मी आता प्रमाणपत्र डाउनलोड करा, प्रमाणपत्र डाउनलोड करा, एक हिंदीत आणि इंग्रजीत आहे. या ठिकाणी मी डाउनलोड जो प्रमाणपत्र डाउनलोड करा इंग्रजीत आहे, या ठिकाणी पहिलं हे इंग्रजी डाउनलोड करून घेतो. प्रमाणपत्र यशस्वीरित्या तयार झालेलं आहे माझं या ठिकाणी. हिंदीत आहे तोही या ठिकाणी मी डाउनलोड करून घेतो. या ठिकाणी हे जे डाउनलोड आहे ना बघा, याला या ठिकाणी मी क्लिक करतो, याला या ठिकाणी ओपन करतो. पीडीएफच्या स्वरूपात या ठिकाणी आलेला आहे तो प्रमाणपत्र या ठिकाणी आपण पाहूया. तुम्ही पाहू शकता हे मी हिंदीत केलं होतं म्हणून या ठिकाणी हिंदीत आलेलं आहे बघा, आणि इंग्रजीतही डाउनलोड केलेलं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.